नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले बरेचसे दिवसापासून त्या ठिकाणी व्हिडिओ येत नाही, त्यासाठी आपली दिलगिरी व्यक्त करतो. कारण आपल्याला जे की दुसरे कामं खूप त्या ठिकाणी असतात, त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी वेळ मिळत नाही की आपण व्हिडिओ बनावं आणि त्या ठिकाणी काम करावं. हेच नव्हे तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी कापूस पिकामध्ये फवारणीसुद्धा त्या ठिकाणी घेणे त्या ठिकाणी लेट झालेले आहे. आणि मी तुम्हाला आज माझ्या कपाशी त्या ठिकाणी प्लॉट दाखवत आहे, आपण त्या ठिकाणी बघू शकता. शेतकरी मित्रांनो, हा माझा कपाशी प्लॉट आहे. यामध्ये फवारणी म्हणजे आता आपली कपाशी प्लॉट हा जवळपास 65 ते 70 दिवसाच्या दरम्यान आहे आणि या कालावधीमध्ये शेतकरी मित्रांनो फक्त फवारणी ही काल आम्ही त्या ठिकाणी दुसरी फवारणी या कापूस पिकामध्ये घेतलेली आहे. आणि यामुळे काय झालेलं आहे की शेतकरी मित्रांनो, बराचसा गॅप त्या ठिकाणी पडल्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त त्या ठिकाणी थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा झालेला आहे. मग थ्रिप्सचा प्रादुर्भाव कंट्रोल करण्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता की या पानामध्ये कसल्याही प्रकारचा रस त्या ठिकाणी त्या किडींनी ठेवलेला नाही, थ्रिप्सनी त्या ठिकाणी चाटून घेतलेला आहे आणि पानाला त्या ठिकाणी अशा पद्धतीने खरूज त्या ठिकाणी आणलेले आहे आणि खरबडपणा आल्यामुळे शेतकरी मित्रांनो यामध्ये बरेचसे रोगसुद्धा त्या ठिकाणी उद्भवतात, त्यामध्ये बुरशीजन्य रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत असतो. मग शेतकरी मित्रांनो, अशामध्ये मी एक फवारणी त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि तीच फवारणी मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर त्या ठिकाणी अशा प्रकारे जर कापूस पीक खराब झालेला असेल तर आपण त्या ठिकाणी फवारणी घेऊ शकता. याचा आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त अटॅक जर झाला तर आपल्याला त्या ठिकाणी एका फवारणीमध्ये कधीच चांगला रिझल्ट त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही, त्यामुळे आपल्याला दोन फवारण्या त्या ठिकाणी घ्याव्याच लागतात. पण शेतकरी मित्रांनो, या एका फवारणीमध्ये आपल्याला चांगला बऱ्यापैकी रिझल्ट आलेला आहे आणि हिचा जर आपण कलर बघितला तर त्या ठिकाणी पिवळा बघायला मिळतो. मग यासाठी सुद्धा शेतकरी मित्रांनो एक टॉनिक आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि हे जे खरबडपणा आलेला आहे यामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ शकतो, यामुळे आपण त्या ठिकाणी बुरशीनाशकसुद्धा घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण जे कीटकनाशक आहे, हा जो thrips आहे हा thrips त्या ठिकाणी कंट्रोल करण्यासाठी आपण टोलफेन प्राईड हा आपण घटक असलेलं ते त्या ठिकाणी कीटकनाशक आपण घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये 15% EC फॉर्ममध्ये आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो. हा टोलफेन प्राईड हा घटक आपल्याला thrips, तुडतुडा, पांढरी माशी, मावा या किडीला नियंत्रण करण्यास मदत मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, याचं जे प्रमाण आहे तर ते आपण 30 ml प्रति 15 लिटर पंपासाठी घेतलेलं आहे, जेणेकरून थ्रिप्सला कंट्रोल जास्तीत जास्त प्रमाणात होईल. त्यामध्ये काळा thrips असो किंवा आपण त्याला ब्लॅक thrips म्हणतो, ब्लॅक thrips असो किंवा तो राखाडी कलरचा thrips त्या ठिकाणी असू द्या, शेतकरी मित्रांनो कोणताही thrips या ठिकाणी या कीटकनाशकाने आपल्याला त्या ठिकाणी गेलेला दिसून आलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला दुसरा विषय म्हणजे की आळी, बोंडाळी. आता या अवस्थेमध्ये बोंडाळीचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव जास्तीत जास्त होत असतो, कारण फुलाचं प्रमाण हे बोंडामध्ये होण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण सॉफ्टमध्ये त्या ठिकाणी इमामेक्टिन बेन्झोएट घटक असलेलं जे कीटकनाशक आहे तर शेतकरी मित्रांनो ते आपण 10 ते 12 ग्रॅम किंवा आपण त्या म्हणूया की 12 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी त्या ठिकाणी घेतले होतं. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आता विषय आलेला आहे की हे जे पाने आपण बघू शकता, हे पाने या प्रकारे खराब झालेले आहे. मग याला रिकवर करण्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण यामध्ये एक चांगलं टॉनिक घेतलेलं आहे. तर टॉनिकमध्ये जे ॲमिनो ॲसिड आहे, ॲमिनो ॲसिड आणि पेप्टाइड्स आपण ते बऱ्याचशा घटक त्या ठिकाणी बघायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा घटक इसाबियनमध्ये सुद्धा येतो. तर हे आपण एक दुसऱ्या कंपनीचं त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आपण कोणतंही घेऊ शकता ॲमिनो ॲसिड आणि पेप्टाइड्स घटक असलेलं. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण 40 ml प्रति 15 लिटर पंपासाठी घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकामध्ये पुन्हा हिरवेगारपणा यावा. हे जे पानं खराब होत आहे तर याला सुद्धा रस त्यामध्ये उतरावा, त्यामध्ये जास्तीत जास्त प्रकाशसंश्लेषण क्रिया जास्त व्हावी आणि आपलं कापूस पीक जे आहे तर ते पुन्हा सुदृढ व्हावं, यासाठी आपण ॲमिनोबेस त्या ठिकाणी टॉनिक त्या ठिकाणी घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, विषय राहिला आपला आता त्या ठिकाणी बुरशीनाशकाचा. तर बुरशीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो आपण त्या ठिकाणी कस्टोडिया जे बुरशीनाशक आहे ॲझोक्स्ट्रॉबिन आणि ट्युबिकोनाझॉल, तर शेतकरी मित्रांनो याचा आपण त्या ठिकाणी डोस घेतलेला आहे. तर तो 12 ग्रॅम प्रति 12 ml प्रति 15 लिटर पंपासाठी त्या ठिकाणी घेतलेला आहे, जेणेकरून या प्रकारे जी खरूज झालेली आहे तर या ठिकाणी पाणी साचतं. मग अशा पद्धतीमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी जास्तीत जास्त वाढत असतो, त्यामुळे आपण त्या ठिकाणी बुरशीनाशक त्या ठिकाणी घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आता ढगाळ वातावरण असतं, त्या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी पाऊस चालू आहे, मग अशामध्ये पाऊस येण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आपल्याला जे औषध फवारलेलं आहे, महागाईचं औषध आणतो आपण आणि ते फवारलेलं असतं आपण त्या ठिकाणी पाऊस जर आला तर शेतकरी मित्रांनो बरंचसं नुकसान होतं. त्यामुळे आपल्याला लवकर रिझल्ट यावा, त्यामध्ये आपलं जे औषध आहे तर ते ज्या ठिकाणी जात नाही, फवारणी आपला स्प्रे त्या ठिकाणी जात नाही, त्या ठिकाणी पसरवण्याचं काम आणि झाडाला चिटकून ठेवण्याचं काम त्या ठिकाणी स्टिकर करत असतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण सिलिकॉन बेस्ड स्टिकर आपण त्या ठिकाणी घेतलं होतं, तर ते 5 ml प्रति 15 लिटर पंपासाठी आपण वापर केला होता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने कापूस पिकामध्ये आपण दुसरी फवारणी घेतली होती. ही दुसरी न मानता आपण शेतकरी मित्रांनो तुमची चौथी असू शकते किंवा एखाद्या शेतकऱ्याची पाचवी फवारणीसुद्धा असू शकते. आपलं काही कारण असतं त्या ठिकाणी फवारणी झाली नाही, त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपला हा कापूस पीक त्या ठिकाणी खराब झाला होता. तर याला आता लवकरच आपण रिकवर करू. आणि शेतकरी मित्रांनो आपले व्हिडिओ हे आता जास्तीत जास्त प्रयत्न करू की रोजच्या रोज येण्यास आपण त्या ठिकाणी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करूया. शेतकरी मित्रांनो, आपली साथ त्या ठिकाणी हवी आहे आणि यावर्षी आपल्याला एक क्रांती शेतीमध्ये घडवून आणायची आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. शेतकरी मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान.